चिनू कलिंगड घेऊन बसले. इकडे बघ चिनू, काय पियाली तू? थंडा उसाचा ज्यूस. हा थंडा उसाचा रस. काय घेतलंय हे? पाय नाही लावायचा, कलिंगड.
मम्मी.
हा, हे काय आहे?
हाय.
भाजी, पालक,
कोबी,
कोबी, जांभळा, जांभळा, लाल कोबी.
जांभळं,
लाल कोबी. अजून काय घेतलं? हे काय आहे? टरबूज. काय आहे हे?
टरबूज,
टरबूज. आता बघूया काय आहे. चिनो खोल ना एक, बघू कसं. भाजीला पाय नाही लावायचा, खायचे आहे ना. हे बघा चिनो, चिनो पाय नसतो लावायचा. फुलं पडेल, पडेल तो, लागेल तुला. लिंबू, लिंबू, लिंबू. हे काय आहे परी?
ॲव्होकाडो,
ॲव्होकाडो, ॲव्होकाडो. काय करते चिनू? पाणी, कलिंगड आहे ते, पाणी आहे ते. काय करणार तू ते? खाणार? नारळ पाणी नाही ते, नाना पाणी नाही ते, कलिंगड आहे ते, कलिंगड. दाखव एक. एवोकाडो, एवोकाडो काय? एवोकाडो. आणि हे छान आहे. हे काय आहे चिनूकडे? लिंबू. हे काय आहे?
Dragon fruit,
dragon के हा ड्रॅगन का ड्रॅगन?
ड्रॅगन,
अरे अरे लिंबू गेले, लिंबू गेले पाण्यात. बघा चिनूने काय केलं. आई रे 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 रे. आता आई मारणार. आणि काय आहे? डाळिंब, केळी,
बनाना,
गावठी केळी. हे काय आहे?
कारली,
कारली. खोल ना. कारली, गावठी केळी.
केळी,
डाळिंब, चिंच आहे, जुनी आहे थोडी, थोडी आत्ताची आहे, मीठ लावलेली.
याला काय बोलतात? टरबूज. चिबूड सारखे. आणि हे परीचे आहेत फेवरेट बीट. तिला उकडवून आवडतं. हात लावून नको. काजी. फोटो काढ. टाक खाली टाक. हवा लागते. काजी कापून घेतले. होय बाबू.